नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अकोला जिल्ह्यातील सर्व पिकांचा बाजारभाव बघणार आहोत. तर शेतमाल आहे तूर, आवक आहे 2426 क्विंटलची, जात आहे लाल. आज अकोला बाजार समितीमध्ये लाल तुरीला कमीत कमी भाव 9475 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वात जास्त भाव 11,813 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वसाधारण भाव 10,803 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे. व तसेच यापुढीलचा शेतमाल आहे सोयाबीन, आवक आहे 5205 क्विंटलची, जात आहे पिवळा. आज अकोला बाजार समितीमध्ये सोयाबीनला कमीत कमी भाव 4243 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वात जास्त भाव 4515 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वसाधारण भाव 4405 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे. व तसेच यापुढीलचा शेतमाल आहे हरभरा, आवक आहे 2096 क्विंटलची, जात आहे लोकल. आज अकोला बाजार समितीमध्ये हरभऱ्याला कमीत कमी भाव 5400 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वात जास्त भाव 6140 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वसाधारण भाव 5800 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे.